Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारे मेदूवडे बनवणार आहोत. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. मेदूवडे बनवण्यासाठी इथे घेतला आहे आपण 1 वाटी रवा, 2 बटाटे, 1 चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता आपण जे 2 बटाटे घेतले आहे त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता बटाट्याचे असे 4 भाग करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात रवा आणि कट करून घेतलेले बटाटे. आता यामध्येच टाकायचं आहे आपल्याला 2 चमचे दही आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर इथे आपली रवा आणि बटाटा याची पेस्ट तयार आहे. अगदी 2 चमचे पाणी टाकूनच हे पेस्ट तयार केले आहे. जास्त पाणी टाकायचे नाही, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. आता टाकूयात बारीक कट केलेली कोथिंबीर आणि बारीक कट केलेला कढीपत्ता. आता यामध्ये टाकूयात अगदी थोडंसं मीठ, कारण आपण बॅटर वाटताना पण त्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता टाकूयात जिरे. जिरे आपल्याला कच्चेच टाकायचे आहेत. इथे आपण पॅनमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये टाकूयात मोहरी. मोहरी एकदम छान तडतडू द्यायची, त्यानंतरच बॅटरमध्ये टाकायचे आहे. तर मोहरी छान तडतडली आहे. आता हे आपण या बॅटरवरती टाकून घेऊयात. इथे घेतला आहे आपण इनो. इनो आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण इनो टाकणार आहोत, पण आपल्याला सगळ्याच याचे जर वडे बनवायचे असतील तरच इनो टाका, नाहीतर जेवढे बनवायचे असतील त्यामध्येच इनो टाका. तर आता मी हे अर्धं बनवणार आहे आणि अर्धे नंतर बनवणार आहे, त्यामुळे मी आता हे अर्धं बॅटर काढून घेते, कारण मला अर्धे वडे नंतर बनवायचे आहेत. आता टाकूयात इनो आणि हे मिक्स करून घेऊयात. आता आपण वडे करायला घेऊयात. इथे आपण चहाची चाळणी घेतली आहे. त्या चाळणीला आपल्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती वड्याचं बॅटर ठेवायचं आणि त्याला मधोमध असा होल करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मेदूवडा तयार आहे. आता आपण हा तळण्यासाठी घेऊयात. तर इथे तेलही आपलं छान तापलं आहे. आता हा वडा जो आहे तो आपल्याला हळूच तेलामध्ये सोडायचा आहे. तर इथे बघू शकता वडा छान वरती आला आहे फुलून. आता त्याला आपण उलटून घेऊयात. तर इथे बघू शकता वडा आपला एकदम छान फ्राय झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊयात. आता आपण इथे सर्व वडे पटापट बनवून घेऊयात. आता वडे छान मीडियम गॅस ठेवून कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती फ्राय केले तर ते व्यवस्थित भाजले जाणार नाहीत आतपर्यंत, त्यामुळे मध्यम गॅस ठेवूनच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे वडे एकदम छान कुरकुरीत झालेले आहेत. वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार असे वडे आपले झालेले आहेत, बघू शकता.
तर तयार आहेत आपले सिंपल पद्धतीने केलेले झटपट होणारे आणि खायला एकदम अप्रतिम असे मेदूवडे. खूप छान टेस्टी लागतात हे वडे आणि एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीही जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.